नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अशी होणारी अगदी सोपी आणि कमी साहित्यात होणारी अंडा मसाला फ्राय रेसिपी. तर ही रेसिपी कोणीही बनवू शकतं आणि खूप सोपी आहे बनवायला, अगदी चालता बोलता होईल अशी रेसिपी आहे. तर रेसिपी पूर्णपणे पहा. तर सुरू करूयात रेसिपी बनवायला. तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. ही अंडी आपल्याला उकडून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे मी अंडी बुडतील इतकं पाणी टाकत आहे. तर अंडी बुडतील एवढं पाणी टाकायचं, तर त्यामुळे अंडी फुटत नाही. कमी पाणी असेल तर अंडी फुटतात. तर अशा पद्धतीने मी अंडी उकडून घेतलेली आहेत किंवा शिजवून घेतलेली आहेत. आता ही अंडी सोलून घेतली आणि याचे प्रत्येकी 6 भाग होतील असे मी तुकडे करत आहेत. तर हे मी उभ्या आकाराचे तुकडे करत आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक आकाराचे सुद्धा तुकडे करू शकता. तर अशा पद्धतीने सगळी अंडी मी कट करून घेतलेली आहेत. एका बाजूला कढई गरम करायला ठेवलेली, तर त्यामध्ये 3 पळ्या तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 3 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे टाकत आहे. आता हा कांदा खूप जास्त काळसर किंवा चॉकलेटी कलरवर तळायचा नाही किंवा भाजायचा नाही, तर हा हलकासा लालसर कलरवरच भाजून घ्यायचा आहे, परंतु आतून शिजला पाहिजे, म्हणजे बारीक गॅसवर हा परतायचा आहे. तर त्यामध्ये आता अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट ॲड करायची आणि ही सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. कुठलेही पदार्थ कच्चे ठेवायचे नाही, कच्चे राहिले तर त्या पदार्थाला व्यवस्थित चव येत नाही. तर आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो आहे, तो बारीक कट केलेला, तो सुद्धा यावर परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो पटकन शिजला जावा यासाठी इथे मी चवीप्रमाणे मीठ ॲड करत आहे. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला गेला आणि व्यवस्थित शिजला गेला आहे, स्मॅश झाला आहे. तर यामध्ये आता मसाले ॲड करू. पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे लाल मसाला, घरगुती मसाला आहे तो घेतलेला आहे आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटासाठी नाही, फक्त कलरसाठी आहे.
तर एवढेच मसाले यामध्ये टाकायचे आहेत, परंतु हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. एवढ्याच मसाल्याने या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि झटपट अशी होते. कुठलंही वाटण करायची गरज नाही. अगदी तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट नसली तरी चालेल, फक्त कांदा टोमॅटो टाकायचा, त्यावरच भाजी खूप छान होते. तर हा मसाला देखील व्यवस्थित परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. मसाला चांगला परतला गेल्यानंतर यामध्ये कट केलेली अंडी होती ती टाकायची आहेत आणि ही सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हा मसाला चांगला एकजीव व्हावा किंवा हे सगळे अंड्याला लागले गेले पाहिजेत मसाले, त्यासाठी इथे झाकण ठेवत आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनी बघू शकता मसाले व्यवस्थित अंड्याला लागले गेले आणि व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत, एकजीव झालेले आहेत. त्यामुळे काय होतं, चव आणखीन वाढते. तर ही स्टेप करायला विसरू नका. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, 3 ते 4 मिनटं ठेवायचं. आणि अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झाली. अगदी झटपट आहे की नाही, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास मला कमेंट करून सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.